आज आपण घरामध्येच हॉटेलसारखा झणझणीत तर्रेबाज असा मटण रस्सा तयार करणार आहे. त्याचबरोबर आज आपण मटण फ्रायही बनवणार आहे. ती फ्राय बनवण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला वाटण कसं काढायचं आहे किंवा रश्श्याचं वाटण कसं काढायचं आहे ही सर्व माहिती मी या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मटन रस्सा आणि मटन फ्राय मसाला बनवतोय. त्यासाठी आपण मटन फ्राय मसाल्याचं वाटण काढतोय. त्यासाठी मी इथं बघा एक कांदा ना गॅसच्या फ्लेमवरती भाजून घेते आणि एक टोमॅटोही आपण भाजून घेणार आहे. पण टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, त्याच्या बिया सर्व काढून घेतलेलं आहे आणि हे सर्व भाजून घेतलं. आणि आपण रश्श्यासाठी जे साहित्य घेतलं आहे ना त्यामध्ये आपण इथं बघा किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि कांदा भाजून त्यामध्ये आपण खसखसही भाजून घेतलेली आहे आणि फ्लेवरसाठी आपण विलायची घेतलेली आहे. फ्रायसाठी इथं मी कांदा भाजून घेतलेला आहे, टोमॅटो भाजून घेतलेला आहे, विलायची आणि खोबरं आपण किसून घेत आपण हे तिन्हीही वाटण बघा बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरवरती. आता हे आपण रश्श्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून आपण त्याची एक बघा अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, जे आपण रश्श्यामध्ये हे वाटण वापरणार आहे. आणि फ्रायसाठी इथं आपण कांदा, टोमॅटो आणि विलायची बारीक करून घेतलेला आहे, खोबरंही बारीक करून घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर, मीठ, जिरं हे आपण मटणाला लावण्यासाठी बारीक करून घेतलेलं आहे. 1 किलो इथं आपण मटण घेतलेलं आहे आणि मटण घेतल्यानंतर आपण ते मटण 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि नंतरच मग त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढी हळद घालून घ्यायची आहे. आणि आपण कोथिंबीर, लसूण, जिरं आणि मीठ बारीक करून घेतलेलं वाटण आपल्याला आता त्याच्यामध्ये घालायचं आहे. हे वाटण घातल्यानंतर हाताने आता आपण ना मटण चांगलं मिक्स करून घेणार आहे. हाताने आपल्याला मटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळद, मीठ, लसूण, कोथिंबीर हे सर्व मटणाला लागलं पाहिजे एवढं आपण मटण मिक्स करून घेतलं. गॅसवरती इकडं आपण पातेलं ठेवलं. पातेलामध्ये आपण एकच पळी तेल वापरणार आहे, जास्त आपण तेल वापरणार नाही, कारण आपण चरबी घेतलेली आहे बोकडाची. ती चरबी आता आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. चरबी वापरल्यामुळे ना मटण करताना ना तेलाची जास्त गरज पडत नाही, त्यामुळे इथं आपण चरबी वापरलेली आहे आणि चरबीमुळे रस्साही छान होतो. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण मटण घालून घेतलेलं आहे. जे आपण मटण मिक्स करून घेतलं ना ते मटण आता आपण तेलामध्ये घालून तेलामध्ये आपण चांगलं परतून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर इथं बघू शकता मी सांडशीने पकडून ना असं मिक्स करून घेतलेलं आहे मटण, म्हणजे मटण सगळं चांगलं मिक्स होतं. आणि नंतर ज्या घमेलामध्ये आपण मटण मिक्स केलं होतं ना त्याच्यामध्येच आपण थोडं पाणी घालून ना ते पातेल्यावरती ठेवून पाण्याच्या वाफेने ना मटण चांगलं शिजलं जातं, त्यासाठी गॅसची फ्लेम आपण इथं मिडियमच ठेवलेली आहे. 10 मिनिटानंतर बघा मी घमेलं काढलेलं आहे. असं 10-10 मिनिटांनी ना घमेलं काढून चेक करायचं आहे मटणाला पाणी वगैरे सुटलेलं आहे की नाही. नंतर बघा आपण ना असं चेक करून नंतर घमेलं ठेवून घेतलं पाण्याचं आणि नंतर 20 मिनिटानंतर मी उघडलेलं आहे आणि इथं चेक केलेलं आहे, परंतु आणि मटण ना भरपूर असं कच्चं आहे. नंतर मग त्याच्यावरती घमेले ठेवून त्याच्यामध्ये तसंच पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे पाण्याच्या वाफेने ना मटण छान असं शिजलं जातं, त्यासाठी असं घमेलामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. करेक्ट 1 तास झालेला आहे, मटण आपलं शिजत आहे. नंतर बघा इथं आपण घमेलं उघडलेलं आहे. आता आपल्याला पळीने मटण चेक करायचं आहे शिजलेलं आहे की नाही. इथं बघू शकता मी चेक केलेलं आहे, तर मटण छान असं शिजलेलं आहे. आता आपल्याला ज्या घमेलामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ना ते पाणी आता आपण वतून घेतलेलं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढा आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला फ्रायसाठी बघा इथं आपण रश्श्यामधलं ना मटण काढून घेणार आहे. जेवढा आपण मसाला फ्राय बनवतोय ना तेवढंच मी मटण ना रश्श्यामधून काढून घेतलेलं आहे. बाकीचं रश्श्यामध्ये तसंच ठेवलेलं आहे आणि जोही तेलाचा भाग आहे ना तो असा मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आपण आता 2 वाटण भाजून घेणार आहे. एक्स्ट्राचं तेल आपण वापरणार नाही. आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आता आपल्याला रश्श्यासाठी जे वाटण लागते ना ते घालून घेतलेलं आहे. वाटण आता आपण तेलामध्ये चांगलं इथं मिक्स करून घेतलं. वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण ना मसाले घालून घेणार आहे. घरचा मसाला आपण 1 चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा एवढी घालून घेतलेली आहे. वाटण आता आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. त्यासाठी काय केलेलं आहे आपण त्याच्यावरती ना झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम फुलच आहे. फुल फ्लेमवरती आपण 3 मिनिट एवढं वाटण ना तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. इथं बघू शकता वाटणाला छान असा तेल सुटलेला आहे आणि आपल्याला वाटण भाजायचं आहे. जेवढं तुम्ही वाटण छान भाजून घेचाल ना तेवढा रस्सा भाजी ना चवीला खूप छान लागते. त्यामुळे इथं आपण ना वाटण चांगलं इथं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता वाटणाला पण छान असं तेल सुटलेलं आहे. असं वरती ना एवढं तेल सुटलं पाहिजे आणि नंतरच मग आता आपल्याला हे वाटण ना रश्श्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथं आपण ना वाटण रश्श्यामध्ये घालून घेतलेलं आहे. सर्व वाटण घातल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी आपण कोथिंबीर ही घालून घेतली आणि रस्सा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण रस्सा ना चांगला उकळून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला घालायचा आहे. तयार झालेला आहे रस्सा. बघू शकता कट ही आलेला आहे. एकदम मस्त हा रस्सा होतो. तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाल्ला तरी चालेल. आता आपण त्याच कढईमध्ये भाजीवरचा जे तवंग काढून घेतला होता ना तो तेलाचा आता आपण घातला. आता त्यामध्ये आता आपण मसाला फ्राय बनवतो त्यासाठी त्यामध्ये वाटण जे आपण काढलं होतं ना, कांदा टोमॅटो आणि आपण बारीक करून खोबरं आणि विलायची घेतलं होतं ना, ते वाटण घालून वाटणात आपल्याला चांगलं भाजायचं आहे. त्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरचा मसाला 1 चमचा घालून वाटणात आपण तेल सुटेपर्यंत ना भाजून घेणार आहे. वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता वाटणावरती आपण झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिट एवढं वाटण आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. वाटणालाही तेल सुटलेलं आहे. नंतर मग आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर नंतर चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ आपल्याला थोडंसं घालायचं आहे. नंतर मग आपण वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत इथं भाजून घेतलेलं आहे आणि आपण जे मटण काढून ठेवलं होतं ना ते आता वाटणामध्ये घालून आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा मिक्स करून आपण मटण घेतलेलं आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आपल्याला आणि थोडीशी ना कोथिंबीर घालायची आहे. आपलं फ्राय मसाला मटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. नंतर मग त्याच्यावरती आपल्याला शेवटला ना थोडासा असा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला घातला की मटण ना चवीला खूप छान लागतं, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये गरम मसाला घालून घेतलेला आहे. तरीबाज असा रस्सा ना तयार झालेला आहे. हा रस्सा ना अगदी भाकरीबरोबर पण खायला छान लागतो आणि नुसता प्यायला पण खूप छान लागतो. आणि मसाला मटन फ्राय ना अशी सुकी खायला एकच नंबर लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपण ताट वाढून घेऊया. ताटामध्ये आपण 2 फुलके घेतलेले आहेत. थोडासा कट करून कांदा आणि काकडीही घेतलेली आहे. मस्त अगदी इथं मटन मसाला फ्राय घेतलेली आहे आणि आता आपण रस्साही वाढून घेणार आहे. बघू शकता तरीबाज असा रस्सा झालेला आहे. तेवढाच तो खाण्यासाठी सुद्धा टेस्टी झालेला आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर, नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.